नमस्कार, मी प्रियंका, शंखनाद न्यूज चॅनलच्या MARATHI बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या. चंद्रपुरातील अंचलेश्वर मंदिर हे भगवान शिवांचं मंदिर. या मंदिराच्या गाभाऱ्यात एक नैसर्गिक जलकुंड आहे. ऐतिहासिक मान्यतेनुसार जलकुंडातील पाणी हे पवित्र मानलं जातं. तिथंच बाजूला शिवलिंग स्थापित आहे. राणी हिराईनं पंधराव्या शतकात या जलकुंडाचं महत्त्व अनुभवल्यानंतर या मंदिराचा कायापालट केला. तेव्हापासूनच या मंदिराला भक्तांच्या दृष्टीनं महत्त्व प्राप्त झालं. महाशिवरात्री असो वा श्रावण महिना, इथं भक्तांची मोठी गर्दी उसळते. इतिहास अभ्यासकांच्या मते या मंदिरातील जलकुंडातील पाणी राजा खाणक्या बल्लारशाह यानं आपल्या अंगावर घेतल्यानं त्याच्या अंगावरील फोडं नाहीसे झाले, तो वेदनेतून मुक्त झाला. त्यामुळं इथं भव्य मंदिराची उभारणी झाली. चंद्रपूर शहरातील प्राचीन वास्तूंपैकी अंचलेश्वर मंदिर हे एक. झरपट नदीच्या तीरावर वसलेलं हे मंदिर पुराच्या पाण्यामुळं बऱ्याच अंशी ढासळलेलं होतं, पण आता पुरातत्व विभागानं हाती घेतलेलं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा मंदिराचं महत्त्व कळू शकणार आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
हर हर महादेव. आज महाशिवरात्रि मौके पे हम इतने प्राचीन मंदिर अंचलेश्वर महादेव मंदिर में आने का सौभाग्य प्राप्त हुआ. ये हम लोगों के लिए सौभाग्य की बात है. ये काफ़ी प्राचीन और आस्था का मंदिर है, काफ़ी प्राचीन है और एक पहचान है चंद्रपुर की. यहाँ पे आना सौभाग्य की बात है. वैसे मैं तो बाबा काशी की नगरी से हूँ, बाबा हर जगह हैं और भोलेनाथ की कृपा चंद्रपुर में बनी रहे.
जुनं मंदिर आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला इथे गर्दी असतात. आम्ही पण इथे पूजा अर्चना करायला येतो.
हे मंदिर साडेपाचशे वर्ष जुनं आहे. हे मंदिरची स्थापना राणी हिराईने केलेली आहे. आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. आज महाशिवरात्री म्हणजे शिव पार्वतीचं शुभ विवाह, शुभ लग्न. हा, त्याच्यामुळे भाविक लोकांची इथं गर्दी असते. हजारोच्या संख्येने भाविक लोक येतात, इथं पूजा अर्चना करतात, आपली मनोकामना पूर्ण मागतात.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर.
या अभ्यासक्रमात नऊवारी ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, C A D म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी सहा महिने अभ्यासक्रमाकरिता सात हजार आणि एक वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता पंधरा हजार. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.